नमस्कार, मी पल्लवी, तुमचे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी वळीव लाडू बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. तर या वळीव लाडूला गुळ लाडू असं पण म्हणतात. आता हे गुळ लाडू नवीन वर्षासाठी बनवले जातात, म्हणजे गुढीपाडव्यासाठी पण बरेच जण बनवतात. त्याचबरोबर आखाड तळतात त्यावेळेस पण हा लाडू बनवला जातो. आणि मेन म्हणजे लगन सराईमध्ये हा जास्त लाडू बनवला जातो, म्हणजे ज्यांच्या घरामध्ये लग्न असतं त्यांच्या घरामध्ये हा लाडू बनवतात. तर हे जालना जिल्हा, परभणी जिल्हा या ठिकाणी असे लाडू बनवतात. आता तुमच्या इकडे असे लाडू बनवतात की नाही माहिती नाही, पण या दोन जिल्ह्यामध्ये तर बनवले जातात. आता कुठे कुठे बनवतात, कुठे नाहीत बनवत, काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीने बनवतात. तर चला, ही खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी मऊ, ठिसूळ आणि परफेक्ट लाडू मी तुमच्याकरिता शेअर केलेला आहे. आणि त्याचबरोबर हा लाडू खूप पौष्टिक आहे आणि खूप मऊ तयार होतो आणि जास्त भरपूर प्रमाणात गूळ कसा लावावा ते पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर काय करायचं, सकाळी सकाळी गहू पाण्यामध्ये टाकायचे आणि पाण्यामधले काढून एखाद्या सुती जाड कापडामध्ये बांधून ठेवायचे 5-6 तासासाठी आणि मग नंतर दळण आणण्यासाठी न्यायचे. तर आता दळण आणता वेळेस काय करायचंय, गहू दळता वेळेस थोडेसे जाड दळायचे, म्हणजे रवा असतो ना आपला बारीक, तसा हे दळण दळून आणायचं. आणि त्यानंतर इथे चना डाळीचं पण म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पण पीठ दळून आणायचं. आता इथे प्रमाण कसं घ्यायचं ते पण सांगणार आहे. अचूक प्रमाणानुसार मी ही माहिती तुम्हाला शेअर केलेली आहे. तुम्ही जर असा लाडू बनवला तर तुमचा लाडू बिलकुल बिघडणार नाही. तर असं थोडंसं चरचर दळण दळून आणायचं आणि गहू चांगले ओलवल्यामुळे हे असं चांगलं पीठ सोलून दळल्या जातं आणि त्याचे जे टरफल आहे ते अलगद असं चाळणीमध्ये निघून येतात. पाहू शकता तुम्ही, हे बघा किती चांगलं चाळण भरपूर प्रमाणात निघतं, म्हणजे सोजी खूप चांगली आलेली आहे. या पिठाला सोजी म्हणतात. आता तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला माहिती नाही, तुम्ही कमेंटद्वारे कळवा. तर हे बघा असं चाळण निघतं आणि जे खालचं पीठ राहतं ते आपण लाडू बनवण्यासाठी घेणार आहोत. तर अशी सोजी बनवून आणल्यानंतरच लाडू खूप ठिसूर येतो, मऊ येतो आणि चवीला खूप भारी लागतो. तुम्ही जर डायरेक्ट इथे गव्हाचं पीठ घेतलं तर तेवढा लाडू मऊ होत नाही, कडक लाडू होतो डायरेक्ट गव्हाचं पीठ घेतल्यानंतर. म्हणून अशी सोजी दळून आणायची. तर हे आईने पीठ सर्व गाळून घेतलेलं आहे आणि हरभऱ्याच्या डाळीचं पण पीठ आपल्याला इथे गाळून घ्यायचंय. तर आता प्रमाण कसं घ्यायचंय, तर इथे आईने 4 किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 किलो हरभऱ्याची डाळ घ्यायची. आता तुम्ही वाटीने पातेल्यानं घेत असाल तर 4:1 असं प्रमाण घ्यायचं, म्हणजे 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं तर 1 वाटी डाळीचं पीठ घ्यायचं. आई हे लाडू भरपूर प्रमाणात बनवते कारण सर्वजणांना आवडतो घरामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये खायला खूप छान लागतो हा लाडू. तर मग आता काय केलं आईने, 4 किलो गव्हाच्या पिठामध्ये 1 किलो हरभऱ्याच्या डाळीचं पीठ मिक्स केलंय.
तर असा लाडू हा खूप भारी लागतो आणि खूप पौष्टिक असतो, लहान मुलांसाठी पण खूप पौष्टिक असतो. त्यामध्ये गूळ वापरला जातो म्हणून सगळ्यांसाठी हेल्दी आहे. तर आता या लाडूमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे पिठामध्ये, जेवढं तुमचं पीठ आहे त्यानुसार मीठ घाला. आणि जी बारकी सोप असते बिना भाजलेली ती सोप कुटून घालायची. आज घरामध्ये जास्त आईकडे सोप नव्हती, थोडीशी होती, जेवढी होती आईने तेवढी घातलेली आहे. नाही घातलं तुम्हाला जर फ्लेवर आवडत नसला सोपचा तरीही चालतं. आता मीठ आणि जे बडीशोप आहे ती छान मिक्स करून घ्यायची पिठामध्ये. आता या एवढ्या पिठामध्ये आईने जवळजवळ वाटीभर तेल घातलं असेल छोटी, तर तुमचं जर पीठ कमी असेल लाडूचं तर त्यानुसार तुम्ही पिठामध्ये हे तेल घालायचं. तेल घातल्यामुळं काय होतं, त्याला चांगला अजून ठिसूरपणा येतो. आता हे सर्व तेल वगैरे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने चोळून आणि मग आता पीठ भिजवायचं आहे आपल्याला. तर हे बघा, तुम्ही हे पीठ रात्री पण असं मिक्स करून ठेवलं तरीही चालतं किंवा मग एक दिवस अगोदर ठेवलं तरीही चालतं. तर आता हे बघा, मिक्स करून झाल्यानंतर आता एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि मग हे पीठ भिजवून घ्यायचं. आता हे भरपूर प्रमाणात लाडू आहेत म्हणून आपले याचे 2-3 उंडे तयार होतील. तर हे बघा, असा घट्ट जाड म्हणजे घट्ट कणिक मळून घ्यायचं आहे, कारण जर जास्त पातळ कणिक मळली की मग काय होतं, लाडू हा लांबला जातो आणि कडक होतो. त्यामुळे अगदी घट्ट होईल तेवढं घट्ट तिंबायचं आहे पीठ, कारण म्हणजे लाडू बनवता आला पाहिजे इतपत घट्ट तिंबायचं आहे, अगदी जास्तच घट्ट नाही, लाडूही बनवता आला पाहिजे की नाही आपल्याला. मग चला, सर्व आई असं पीठ मळून घेतीये. तर ही रेसिपी माझ्या आईची आहे आणि आईला खूप परफेक्ट लाडू तयार करता येतो. आणि इथे आता 3-4 किलो गूळ असा बारीक करून घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला जसा लागेल तसा आपण वापरणार आहोत, पण गूळ असा बारीक करून घ्यायचा आहे म्हणजे मग आपल्याला बनवता वेळेस सोपं जाईल. तर आता हे लाडू चुलीवरती बनवावे लागतात, कारण तुम्ही पाहू शकता खूप प्रमाणात लाडू आहेत. 3 उंडे झालेले तिथे, सर्व उंडे मळून घेतलेले आहेत आणि इकडे आम्ही लाडू बनवून देतो आईला. आणि आई तिकडे आता चूल पेटवणार आहे. गॅसवरती थोडे जर लाडू असतील तर बनवू शकता, पण एवढे भरपूर प्रमाणात लाडू पटकन तळले जात नाहीत. थोडे थोडेच लाडू गॅसवरती तळावे लागतात, तेही छोट्या आकाराचे. आणि चुलीवरती असे मोठ्या आकाराचे आणि भरपूर लाडू पटकन तळला जातो. तसंही लाडूला वेळ लागतो तळण्यासाठी. तर हे बघा, लाडू कसा बनवायचा आहे, तुम्हाला जर बनवता येत नसेल तर हे बघा, अगोदर एक छान पाईप बनवून घ्यायचा काडी आणि मग त्याचे दोन दोहेरी करायचा आणि जे सुट्टे जॉईंट आहेत ते मधोमध चिटकवायचे. तर हे बघा, लाडू वळता वेळेस जास्त बारीक वळायचा नाही आणि अगदी जाड पण नाही, मीडियम आकाराचा लाडू बनवायचा. जर तुम्ही अगदी बारीक बारीक लाडू बनवले तर ते खूप कडक होतात, खायला एखाद्या वेळेस खूप जड जातात, म्हणून तो थोडासा जाड ठेवायचा म्हणजे ठिसूर लागतो. तर हे बघा, एवढं जाड याची काडी राहिली पाहिजे तेव्हाच लाडू ठिसूर होतो. तर असे सर्व लाडू आपल्याला या ठिकाणी बनवून घ्यायचे. दिसायला खूप आकर्षक दिसतात पण त्यापेक्षाही खायला खूप भारी लागतात, खूप चविष्ट असतात हे लाडू. एकदा नक्की ट्राय करा, रेसिपी खूप सोपी आहे आणि डिटेल्स रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आईने इकडे आता चूल पेटवली, तेल घातलंय भरपूर प्रमाणात, लाडू खूप आहेत म्हणून भरपूर तेल लागणार आहे. आणि आता तळण म्हटलं की खेडेगावामध्ये काय असतं, गणपती बाप्पा बसवले जातात. तर आईने उंडाचा गणपती बाप्पा तिच्यानुसार बनवलाय आणि ठेवलाय. आता याची पूजा करायची आणि नंतर लाडूला तळायला सुरुवात करायची. आता लगन सराईमध्ये जेव्हा लाडू हे लगन घरामध्ये बनवले जातात त्यावेळेसही असेच गणपती बाप्पा चुलीचं पूजन केलं जातं आणि मग लाडूला तळण्यास सुरुवात केली जाते. तर हे लाडू पहिले जे जुने लोक होते ते लग्नामध्ये भरपूर प्रमाणात बनवायचे आणि आमच्याकडे बऱ्याच दिवसापासून ही परंपरा आहे, खूप जुनी परंपरा आहे ही. आजी पण खूप चांगल्या प्रकारे लाडू बनवायची आणि आजीच्याच हाताने आई शिकलेली आहे. तर हे बघा, असा दोहेरी जी काडी आहे लाडूची ती दोहेरी काडी अशी घ्यायची आणि सुट्टे भाग मधोमध चिटकवायचे आणि परफेक्ट लाडू तयार करायचा. चला आता तळण कसं तळायचं लाडूचं ते सांगते. कडकडीत तेल तापू द्यायचं, भरपूर जाळ लागतो या लाडूला तळण्यासाठी आणि मस्त लाडू आता तेलामध्ये सोडायचे. आता बऱ्याच जणांना माहिती नाही की याला गूळ कसा चिटकवायचा, तर इथे लक्ष देऊन बघा, खूप सोपी टिप्स आहे. नवीन जरी असाल तुम्ही तरीही तुम्ही शिकू शकता. आणि काही गूळ असा असतो की तो लाडूला चिटकतच नाही, तर मग लाडूला जर गूळ चिटकत नसेल तर काय करायचं ते पण सांगते. तर हे बघा, लाडू अर्धवट तळून घ्यायचे आणि मग त्या तेलामध्येच आपल्याला गूळ सोडायचा. तेलामध्येच गूळ सोडलेला छान लागतो. तर हे बघा, लाडूला जर गूळ चिटकत नसेल तर जे आपण पीठ दळून आणलेले गव्हाचं ते थोडंसं ठेवायचं आणि मग गुळामध्ये थोडंसं मिक्स करायचं आणि असा तेलामध्ये हे गूळ सोडायचा. तर हे बऱ्याच जणांना वेगळं वाटत असेल, पण हा गूळ जेव्हा लाडूला चिटकतो तळल्यानंतर तेव्हा लाडू इतका भारी लागतो. तुम्ही जर चाचणी वगैरे बनवून यावरती ओतली तर तो लाडू छान लागत नाही. जेव्हा तेलामध्ये गूळ चांगला तळतो तेव्हाच हा लाडू परफेक्ट तयार होतो आणि चवीला पण छान लागतो. तर जेव्हा जो तुमचा गूळ चिटकत नसेल लाडूला, एखादा गूळ असा असतो केमिकलवाला, तो लाडूला लागतच नाही किंवा मग गळून पडतो. तर मग काय करायचं, होईल तेवढं गावरान गूळ वापरायचा प्रयत्न करायचा आणि तोही जर चिटकत नसेल तर मग त्यामध्ये पीठ, थोडंसं पीठ मिक्स करायचं आणि मग तेलामध्ये अर्धवट लाडू तळत आल्यानंतर सोडायचा आणि असा थोडा वेळ हे लाडू छान ठिसूर लालसर होईपर्यंत तळायचा. अगदी जास्त गडद लाल नाही, अगदी हलकं लाल लाडू तळून घ्यायचा आणि मग ते तेलामधला गूळ आहे तो जेवढा चिटकल लाडूला तेवढे लाडू काढून घ्यायचे आणि बाकीचा जो तेलामध्ये गूळ पांगलेला असतो ते गूळ असा चमच्याच्या साहाय्याने, चमच्याने नाही घेता येणार कारण तेल येतं चमच्यामध्ये, म्हणून असा झाऱ्या वापरायचा आहे आणि झाऱ्याने ही गूळ काढून त्या लाडूवरती टाकायचा. तो गरम गरम असल्यामुळे आणि चिकट असल्यामुळे पटकन लाडूला चिटकतो. तर बघा किती पटकन हा गूळ चिटकला जातो आणि एकदा असा लाडू तुम्ही खाल्ला तर दरवर्षी असा लाडू बनवताल, कारण खूप पौष्टिक असतो आणि खायला पण छान लागतो. तर हे बघा आम्ही इकडे लाडू बनवतोय, मस्त मोठ्या आकाराचे लाडू बनवायचे, काडी पण जाड ठेवायची आणि सर्व लाडू अशा प्रकारे तळून घ्यायचे. अजूनही तुमच्या लक्षात आलं नसेल तर व्हिडिओ डबल रिपीट करून बघा, म्हणजे पूर्ण रेसिपी तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा असा गूळ सोडावा लागतो तेलामध्ये. गूळ आणि लाडू बिलकुल सोबत टाकायचा नाही, कारण लाडू तळल्या जात नाही, म्हणून लाडू अगोदर तळायचा, तळत आल्यानंतर तेलामध्ये गूळ सोडायचा. आणि हे बघा मस्त असे परफेक्ट लाडू तयार होतात, दिसायला पण आकर्षक दिसतात पण खायला भारी लागतात आणि खूप ठिसूर होतात बरं काय, लाडू बिलकुल कडक होत नाहीत आणि मऊ पण असतात, लहान मुलांना सुद्धा खाता येतात. फक्त या टिप्स फॉलो करायच्या मी सांगितलेल्या, तेव्हाच तुमचा लाडू परफेक्ट तयार होतो. आणि ही खूप जुनी परंपरा आहे आणि जुनी परंपरा म्हणजे जुन्या ज्या रेसिपी आहेत त्या खायला खूप मजा येते आणि मला तर खूप आवडतात हे लाडू. बघा किती छान दिसायला लागलेत आणि ठिसूर पण खूप छान झालते बरं का, खाल्ल्यानंतर खूप भारी वाटत होतं आणि गूळ पण खूप भरपूर प्रमाणात चिटकला होता. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तुमच्या इकडे असे लाडू बनवतात का नाही ते पण नक्की मला सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसोबत तुम्हाला भेटत राहील रोज. Bye bye.